nalasopar पूर्वेच्या शंकेश्वर नगरमधील एका इमारतीत परफ्यूमवरील तारखा बदलण्याचे काम सुरू असताना अचानक स्फोट झाल्याची घटना घडली आहे. गुरुवारी रात्री पावणे नऊच्या सुमारास ही घटना घडली. यात एकाच कुटुंबातील चार जण होरपळून जखमी झाले आहेत. मात्र परफ्यूमच्या बाटल्यांचा असा स्फोट झाल्याने शेजारील नागरिकही भयभीत झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान या घटनेचा तपास केला जात असून नेमकं स्फोट होण्याचं कारण शोधण्यात येत आहे. nalasopar पूर्वेच्या शंकेश्वर नगर परिसरात ही घटना घडली आहे. या ठिकाणी असलेल्या रोशनी अपार्टमेंट इमारतीत मधील एकशे बारा क्रमांकाच्या सदनिकेत वडर कुटुंब राहते. गुरुवारी रात्रीच्या सुमारास perfume बाटलीवरील तारखा संपल्या होत्या, त्या बदलण्याचे काम सुरू होते. याच दरम्यान अचानकपणे स्फोट झाला. परफ्यूममध्ये असलेल्या गॅसमुळे स्फोटात घरातील चार जण होरपळून होरपळून जखमी झाले आहेत. यात एक्केचाळीस वर्षीय महावीर वडर, अडोतीस वर्षीय सुनीता वडर, नऊ वर्षीय हर्षवर्धन वडर आणि चौदा वर्षीय हर्षदा वडर अशी जखमींची नावे आहेत. या दुर्घटनेत पती पत्नीसह कुटुंबातील दोन मुले असे एकूण चार जण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती पालिकेच्या अग्निशमक विभागाला मिळताच घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. तर जखमींना तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. मुलगा हर्षवर्धन याच्यावर nalasopar येथील लाईफ केअर रुग्णालय तर अन्य तीन जणांना ओस्कर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्फोटामुळे आग व काचा फुटून घराच्या बाहेरील बाजूस पडल्या होत्या असे येथील नागरिकांनी सांगितले. घडलेल्या स्फोटात होरपलेल्या रुग्णांना दाखल केल्यानंतर त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहेत. महावीर हा सेहेचाळीस टक्के, त्याची पत्नी सुनीता ऐंशी टक्के आणि मुलगी हर्षदा ही चौसष्ट टक्के होरपली आहे असे ऑस्कर रुग्णालयाचे डॉक्टर विवेक तिवारी यांनी सांगितले.